कथा संकष्टी चतुर्थी व्रताची एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळी येईल शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले पण वर्षातून एक दिवस भात्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळी येईल असे सांगितले त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळी येऊ नये म्हणून त्याने काय करावे तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर समंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता तो आळ कृष्णाने संकष्टी चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे त्या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळात सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला त्याने वर्षे करून सूर्यास प्रसन्न करून घेतले प्रसन्न होऊन सूर्याने त्याला दिव्य समंतक मनी दिला हा मनी तेजाने प्रतिसूर्यस होता या मन्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई त्यामुळे सत्राजित राजा दररोज सहस्र भोजन घालायचा सत्राजिताकडील समंतक मन्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजिताकडे या मण्याची मागणी केली परंतु सत्राजिताने तो मणी देण्यास नकार दिला पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू हा समंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्यमणी पळवला पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो सेमंतकमणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला इकडे प्रसेन सेमंतक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्राजित राजाने हे कृष्ण कारस्थान असल्याचा आरोप केला ही गोष्ट कृष्णास कळली आपल्याकडील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला प्रसेनाला शोधत कृष्ण आरण्यात येऊन पोहोचला पाहतो तर काय एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला जवळच सिंहाच्या पाऊलखुणा उमटल्या होत्या त्यांचा माग काढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व सेमंतक मनी शोधू लागला अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने ओरडावयास सुरुवात केली तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला त्याने कृष्णावर हल्ला केला त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते त्यामुळे द्वारकेत घबराट झाली गोकुळात नंद यशोदेला या वृद्धाची वार्ता कळली तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले त्यांनी संकट हरत्या श्री गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजय प्राप्ती झाली जांबुवंताने समंतक मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली गोकुळात द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला श्रीकृष्णावर सेमंतकमणी चोरल्याचा आळ आला त्याचे कारण असे सांगतात पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता परंतु संकष्टी चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला श्रीकृष्णाने समंतक मणी सत्राजिताला परत दिला सत्राजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली, दिली। म्हणून दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थीस संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात या व्रतामुळे संकट हरत्या श्री गणेशाची कृपा लाभते भक्तांची संकटे दूर होतात त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारे अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्वाची मानतात दर महिन्यात संकष्टी चतुर्थी करणे शक्य नसल्यास प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्यात अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा